महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने ही बालसभा आयोजित केलेली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. तसेच माझा वर्ग मित्र कुणाल याने या बालसभेचे अध्यक्षता स्थान स्वीकारावे अशी मी त्याला विनंती करते. तसेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व आजचा आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. मुख्याध्यापक, अध्यक्षांनी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते. जय हिंद.
यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. इयत्ता सहावीच्या वर्गातील स्नेहल व कल्पना स्वागत गीत सादर करण्यासाठी यांना मी पुढे बोलवते.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दाही दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साध, शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
त्यानंतर इयत्ता सहावीच्या वर्गातील अलवर आपले विचार मांडेल.
व्यासपीठ आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा ज्योतिबा फुले यांना अतोनात खूप कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाहीत. त्यांच्या या घोर प्रयत्नांमुळे आज स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या कामाला हातभार लावत आहेत. आणि अशा या थोर नेत्याला अभिवादन करून मी माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय भारत.
इयत्ता सहावीच्या वर्गातील निलोफर आपले विचार मांडेल.
यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही ती शांत चित्ताने ऐकावी ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विचाराचा पगडा आंबेडकर यांच्यात होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. पुस्तकात ते खूप रमायचे. वाचनामुळेच त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान, अखंड वाचन यामुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. या कर्तृत्वाने आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकाराला मी इथेच अभिवादन करून थांबते. जय हिंद.
इयत्ता सहावीच्या वर्गातील गुरुप्रीतला मी त्याचे विचार मांडण्यासाठी आमंत्रित करते.
नमस्कार. महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालय काढली, सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कॉलेजची स्थापना केली. पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही असे त्यांनी संदेश दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
धन्यवाद गुरुप्रीत. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींच्या कार्यांची, त्यांच्या विचारांची माहिती मिळाली. तसेच कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने, सेवेने आपण प्रेरित होऊन ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचण्याचा संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळा बाहेर राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्या त्यांना खरी अभिवादन ठरेल. एवढे बोलून थांबतो. जय हिंद.
यानंतर आभार प्रदर्शन चंदर करेल.
बालसभेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्ग शिक्षकांनी मोलाचे मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशी यांनी आम्हाला खूप मदत केली. छान सूत्रसंचालन केले. मिनल व जॉनने व्यासपीठ व्यवस्था केली, प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली. त्यामुळे तुम्हाला या सभागृहात महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगचित्रे रेखाटलेली दिसते आहे. कुमुद, संपदा, प्रफुल्ल, चिन्नप्पा यांनी प्रसंगचित्रे रेखाटलेली आहेत. त्यामुळे या बालसभेच्या वातावरणाची निर्मिती सुरेख झाली आहे व मी इयत्ता सहावीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व कार्यक्रम संपला असे मी अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.